आईला गोबेर आयला ते आईला ने देखो वेदूचा एक्सपिरियन्स काय सांगते. वेदू बोलते येईल आहे काय लागते देखो. आया आया. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला. आणि आपल्या सोबत देखा कोण आहे, वलकिलो याला बऱ्याच वर्षांनी बऱ्याच महिन्याने दिसलो असेल आपल्या चॅनलवर. वेदू आपण किती महिन्याने सोबत आलो असो फिशिंगला?
चार पाच.
चार पाच महिन्याने आलो असो, जास्ती रे पाच सहा. आणि आम्ही आलो इथे म्हणजे काशीद बीचला. या बाजूला आहे काशीद बीच आणि काशीदची जेटी नवीन होते. चार पाच महिन्याने वेदू बोलते आम्ही आलो फिशिंगला. दिकू आज ट्राय करू, पहिलोच दिवस आहे, काय मावरा भेटते दिकू. आणि ह्यो देखा सकाळ सकाळचा नजारा मित्रांनो काशीद बीचचा. तर चला आता पटापट सेटअप करतो, त्याच्यानंतर आपण भेटू. वेदू आज काय करायचा?
काय आज रावस.
तर रावस ट्राय करणार आहोत, दिकू नशिबात असलो ते. पाणी पण चकोट वाटते. चला पटापट तयारी करू. तर मित्रांनो आपला सेटअप करून झालाय आणि वेदू तिथं <clears throat> fishing करते. तर आपण घासासाठी लावणार ते म्हणजे हाईद. अख्खा हाईद नाही लावणार, कट करू याला. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. वेदू हालच टाकू काय? कडक आहे रे, पण घास जरासे अजून नरम नाही झालेत, घास कडक आहे.
काय
चल जय श्रीराम.
पहिलाच घास आपला पाण्यामध्ये गेलाय. मी बेट फिशिंग करताय आणि वेदू स्पिनिंग करते नकली मासा लावून. बघू आता ट्राय करू, पहिल्याच बाईटला आपल्याला भेटते काय. आता वाट बघत राहू पाच दहा मिनटं. दोन चार वेळा ट्राय केला, घास खाऊन जाते पण मासा काही गलीला लागत नाही. बघू परत एकदा ट्राय करू. आणि वेदूचा स्पिनिंग करताना रॉड मोडला, तुम्हाला दाखवतो, थांबा आता. आधी आपला घास पाण्यामध्ये जाऊन दे. आता टाकून ठेवतो आणि रॉड अडकवून ठेवतो, बघू लागला ते लागला. बारका गोबे राहिला, बारका. हे पकड, ठुसकावते हो त्याला. नीला गोबेरा हे खालाय ते का ना, माकली होती वेदू, माकली लायलाय, माकली माकली.
माकली लावली तिथं, तिथनं मगाशी भेटलेली ती इथं आणलेली.
<laughs> चला बोनी झाली पहिलीच.
बरं ठुसके हे एवढी ताटका आली, टाकली आणि हात धुवायला गेलो फक्त. यातले लागले ना तर दोन तीन लागतील.
हम्म टाका टाका परत. ऊ वेदू आपल्याला पण ठुसकी ते होते एक भेटेल.
काय ना अडकला.
अटकला पण ठुसकावत होता. तोंड एक कसला याचा. पहिलीच कॅच मित्रांनो इथे का, बारकी आहे जाम, हसून दे पण. आईला गोबेर आईला ते आईला ने सेम साईज. रॉडला येत ना आणि हात पाकेला येत नाही देख. दाखवायंगे आई आई देख जेम तेम जरासा रेली.
अडकलंय बघ कुठं गेलं.
वेदू गल दे की काय अटकली.
त्यातले साईज वाटतं भारी भारी
हे बघ सेम साईज.
चौपन्न लागत.
काय मोठा पकडला त्याच्याने.
हम्म.
नाही, यो पहिला लागला आपल्याला आणि यो दुसरा. गल दाखीत आहे तो काय टाकले तो दाखीत झटकीला तर गल लागेल. इथे का गल का जेम तेम हुक जाईल.
इकडे ठेवा, इकडे.
इकडे असा खाली
काय ह्याच्याने मोठा होता, हुबला मोठा. संध्याकाळी पकड.
सेम साईजचे साथीन दोन्ही ते.
ह्यातलेच लागतात हो, दुसरे लागत.
हेच कलर होता.
टाक जा टाक जा वेदू काहीतरी कार जा. आणि दुसरे पण रॉड फिशिंगवाले आले ना, देखू त्यांना का भेटते का आता. ठुसकावलाय नाही, सावकाश सावकाश.
कोण आहे हो खावता
इचोंड आहे. देखो वेदूचा एक्सपिरियन्स काय सांगते. वेदू बोलते येईल आहे काय लागते देखो. आया आया परफेक्ट एक्सपिरियन्स रे वेदू.
मार.
साप आयलो साप आयलो, कार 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 कार.
किल्ला साफ.
येऊ दे किती अंगे पण एक मेलेलो आहे. गुत्तल तो आता सगळा. दगडावर ठेवता हे सुटला, तोरला त्याने गेला.
ह्याच्या गर्ल पण नाही कुठं एवढे
ही देख निघाली गल,
तोच लागते.
जेम तेम लागलेली स्पिनिंगच्या माशासारखी.
जावा तिथं कालवा सुटल जातो.
ये देखा साईज बारीक आहे पण काय नाही त्याच्यापेक्षा काहीतरी भेटते. रॉडवाले बसले नाही अंगे वाट देखत आणि हे देखा हात पाकायलाच भेटते मावरा. गिली गिली तर ते
मग
ठेवू काटो टुपते काय देख.
ना कुठं टुपतंय का म्हणजे टुप ना.
अरे जरासं देखो तिसरा मासा भेटला मित्रांनो आपल्याला. आधी दोन गोबीरे भेटली, इथे का अजून जिवंत आहे तिने. एक, दोन आणि हे तिसरा. मित्रांनो हँडरीलची एक खासियत आहे, सावकाश सावकाश खासियत परली असते. आता दोन दोन तीन तीन रॉड घेऊन आम्ही मावरा धरतो, पण रॉडवाल्यांना मावरा नाही भेटे. पण हँडरील म्हणजे हाताने जे आपण धागे टाकतो नी त्याला मावरा लागते. तीन टापा त्यालाच भेटली. काय बोलणार सांगा आता तुम्ही. कोणला काय माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि येऊ दे का जीव काढते त्या जो हँडरील अटकलोय. वेदू बघ आता गोबेरा काढते का नाही. येते का? रॉडचा वापर न करता गलीला चारा लावायचा आणि टाकायचा पाण्यात. दिल अटक गया है, कहीं भटक गया है.
का निघत नाही.
थांब मी काढते, थांब, देर आहे दुरुस्त आहे. हा बघा जवळच टाकला असा,
मासा लागला का चांगला घेऊन.
अटकला वड मोठा आहे वाटते काहीतरी. वेदू सकाळची कितीला आलेलो?
हा सात सात
किती वाजता आलेलो सकाळची? कितीला? आता दहा वाजायला आले आणि आम्हाला फक्त तीन पीस भेटले, ते पण आम्हाला नाही, सुयोग काकांना भेटले, वेदूच्या काकांना.
का
आणि वेदूचं एक रॉड पण तुटलो, तुम्हाला दाखवत आहे नंतर रॉड तुटलो. रॉडला एक पण मावरा नाही भेटते, पण हँडरीलला टाकल्याला त्याला भेटते. याच्याबद्दल काय सांगशील वेदू? हँडरीलला भेटते पण रॉडला का नाही भेटे?
आहे ना, आपलं आपला नशीब नाही.
<laughs> आपल्या प्रत्येक टायमालाच नसते नशीब. आता नेक्स्ट टाइम जेव्हा जाऊ नये आम्ही तेव्हा बोटीमध्ये फिशिंग करायला जाऊ, नाही ते येणार ना अजिबात, यांगे डगरा बिगरात बसून करणार नाही. चल जाऊ, चला घरात आता बस. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे दहा. आता आम्ही निघतोय ते म्हणजे घरी. आणि या काशी जेटीचं काम चालू आहे मित्रांनो, हे बघा. आणि काही महिन्यात किंवा काही वर्षात ही जेटी पूर्ण झालेली असेल आणि इकडे बोटी वगैरे लागतील. आता नक्की कशासाठी होते हे नक्की माहीत नाही शंभर टक्के. हे बघा, हे बघा सगळं काम चालू आहे पिचिंगचा. चला आता आपण घरी जाऊ, घरी गेल्यानंतर भेटू. तर मित्रांनो जस्ट घरी आलो आणि आज आपल्याला जास्ती का मावरा भेटला नाही. आणि जसा की तुम्हाला मी मगाशी सांगितलं की रॉडवाल्यांना काय नाही भेटलं, पण हँडरील जे आपण टाकत होतो ना वेदूचे काका, तर त्यांना तीन पीस लागले. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कालू देख आईला आयला कालू आलो कालो.
तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय ॲग्रिकोली. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. टाटा कर, टाटा, बाय बाय.